श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, Chitra navratri हा हिंदूंचा प्रमुख सण आहे. या दिवसामध्ये दुर्गा देवीची उपासना करण्यासाठी भक्त 9 दिवस उपास करतात. हे दिवस दुर्गा देवीच्या वेगवेगळ्या रूपांची पूजा करण्यासाठी समर्पित आहेत. यावर्षी Chitra navratri 9 एप्रिल 2024 पासून सुरू आहे आणि 17 एप्रिल 2024 रोजी त्याची सांगता होणार आहे. या Navratri च्या काळामध्ये कुलदेवीची ओटी कशी भरावी, कधी भरावी, का भरावी, कोणी भरावी, साहित्य काय असावे, अशा कोणत्या गोष्टी ओटीच्या साहित्यामध्ये असाव्यात ज्याशिवाय तुमची ओटी ही अपूर्ण आहे, यासोबतच कोणत्या स्त्रियांनी ही ओटी भरू नये आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिची ओटी भरणं शक्य नसेल तर अशा वेळेस काय करावे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे आज मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता चैत्र Navratri ला सुरुवात झालेली आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या Navratri च्या काळामध्ये आपल्याला ओटी नेमकी कधी भरायची आहे. बघा, आपापल्या घराच्या परंपरेनुसार ही ओटी जी आहे ती बऱ्याच जणांच्या घरी अष्टमी तिथीला भरली जाते आणि बऱ्याच जणांच्या घरी नवमी तिथीच्या दिवशी देवीची ओटी भरली जाते. बरेच जण अष्टमी तिथीच्या दिवशी कुलदेवीची ओटी भरतात. आता 17 एप्रिल रोजी चैत्र Navratri ची सांगता आहे. त्या दिवशी रामनवमी आहे. रामनवमीच्या दिवशी म्हणजे चैत्र Navratri च्या दिवशी अष्टमी तिथीला तुम्ही कुलदेवीची ओटी भरू शकता आणि काही जणांच्या घरी कुलदेवीची ओटी नवमी तिथीला भरली जाते. सगळ्यात आधी आपण जाणून घेऊया की Navratri मध्ये कुलदेवीची ओटी का भरावी. तर पहा, कुलदेवी जी आहे ती आपल्या कुळाचा उद्धार करणारी असो, वंशवृद्धी करणारी आहे. तर पहा, आपल्या प्रत्येकाच्या देवघरामध्ये कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती ही असायलाच हवी. कुलदेवीची सेवा ही आपल्या हातून घडत नसेल तर आपल्याला अनेक अडचणींना, संकटांना सामना करावा लागतो. तुम्ही इतर देवी देवतांची कितीही उपासना केली तरी देखील त्या सेवेचे तुम्हाला फळ मिळत नाही, जोपर्यंत तुम्ही तुमच्या कुटुंबाची जी कुलदेवता आहे तिची सेवा करत नाही. म्हणूनच आपल्या कुलदेवीची नित्यनियमाने पूजा करावी, सेवा करावी. त्यामुळे ती आपल्या कुटुंबावरती खुश राहून आपल्या कुटुंबाचे रक्षण करते, आपल्यावर व आपल्या कुटुंबावर येणारे संकट, आपत्ती दूर करते. तुम्ही इतर देवी देवतांची सेवा उपासना केली नाही तरी चालेल, पण तुमच्या घराण्याची जी कुलदेवी आहे तिची सेवा मात्र तुमच्याकडून नित्यनियमाने व्हायला हवी. कुलदेवी जर तुमच्यावरती प्रसन्न असेल तर परिवाराचे आरोग्य उत्तम होते. बाहेरील बाधा, करणी, नजरदोष यापासून आपलं संरक्षण होते. आपली सर्व प्रकारे उन्नती करून बाजू भक्कम करते. नित्यसेवेने सर्व प्रकारची सुख, संपत्ती, आयुष्य याची वृद्धी होते.
ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी कोणत्याही देवीची उपासना करून नवार्णव मंत्राचा रोज 108 वेळा जप करावा. ज्यांना आपली कुलदेवी माहीत आहे त्यांनी निदान कमीत कमी वर्षातून एकदा तरी त्यांच्या मूळ स्थानी जाऊन त्यांचा मान सन्मान करावा, तिची Oti भरावी आणि Navratri च्या काळामध्ये देवीची Oti घरच्या घरी भरू शकता. Navratri च्या काळामध्ये कुलदेवी जी आहे ती सूक्ष्म स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये वास करत असते, त्यामुळे तिला प्रसन्न करून घेण्यासाठी तिची Oti आपल्याला भरायची आहे. तर आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुलदेवीची जी Oti कोणी भरावी, तर कुलदेवीची Oti जी आहे ती आपल्या घरातील स्त्री पुरुष म्हणजेच गृहलक्ष्मी असेल आणि कर्ता पुरुष असेल तर त्यांनी भरावी, तर ती देवीची Oti भरू शकतात. यासोबतच कुमारिका स्त्रिया देखील कुलदेवीची Oti भरू शकतात, पण गर्भवती स्त्रियांनी मात्र कुलदेवीची Oti ही चुकूनही भरायची नाही. आता गर्भवती स्त्रियांनी Oti का भरू नये? कारण गर्भवती स्त्रियांची Oti ही आधीच भरलेली असते, त्यांच्या पोटामध्ये जे बाळ असते त्यामुळे त्यांची Oti ही भरलेली असते आणि अशा भरलेल्या स्त्रियांनी देवीची Oti भरू नये आणि यासोबतच त्यांनी कोणत्याही स्त्रीची देखील Oti भरू नये. आता Navratri मध्ये कुलदेवीची Oti भरत असताना साहित्य काय असावे, तर पहा, Navratri मध्ये कुलदेवीची तसंच घरात जे घट बसवतो त्यांची Oti भरण्याची पद्धत असते. Oti भरताना काही गोष्टींची काळजी घेतली पाहिजे. कुलदेवी ही कुळाची रक्षण करणारी असते, तसेच दुर्गादेवी देखील आपलं रक्षण करणारी असते, म्हणूनच देवीची Oti ही भरायची असते. याने प्रत्येक मनोकामना पूर्ण होतात. आता कुलदेवीची Oti भरण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये नऊवारी साडी घ्यायची आहे, कारण कुलदेवीची Oti भरण्यासाठी नऊवारी साडीच वापरावी. पण आपापल्या परंपरेनुसार नऊवारी साडीची Oti भरण्याची पद्धत नसेल तर तुम्ही सहावारी साडीसुद्धा घेऊ शकता. आता देवीला अर्पण करायची साडी जी आहे ती सुती किंवा रेशमी असावी, कारण या धाग्यांमध्ये देवतेकडून येणाऱ्या सात्विक लहरी ग्रहण करण्याची व धरून ठेवण्याची क्षमता इतर धाग्यांच्या तुलनेमध्ये अधिक असते. यासोबतच साडीचा जो रंग आहे तो काळा किंवा निळा नसावा. याऐवजी तुम्हाला लाल, केशरी, जांभळा, पिवळा, हिरवा हे असे रंग तुम्हाला निवडायचे आहेत, कारण हे रंग जे आहेत ते अतिशय शुभ मानले जातात. आजकाल नऊवारी साडी असेल किंवा सहावारी साडी असेल तर त्या साडीला ब्लाऊज पीस हे अटॅच असतात, पण तरी देखील तुम्हाला नऊवारी साडी घेतली असेल किंवा सहावारी साडी घेतली असेल त्यावरती खण ठेवायचा आहे आणि ज्याचा रंग देखील शुभ असावा.
आता ज्यांना नऊवारी साडी किंवा सहावारी साडी देवीची ओटी भरणे शक्य नसेल त्यांनी खणा नारळानी ओटी भरली तरी चालेल. आता खण घेतल्यानंतर तुम्हाला पाण्याने भरलेला नारळ जो असतो तो घ्यायचा आहे. नारळ ठेवणं शक्य नसेल तर सुकी खोबऱ्याची वाटी तुम्हाला ठेवायची आहे. त्यानंतर तुम्हाला हळद, कुंकू, हळकुंड, सुपारी, हिरव्या बांगड्या, हार, गजरा, तांदूळ, खडीसाखर देखील ठेवायची आहे. अनेक लोक 5 वाण ठेवतात. हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि श्रीफळ याचा समावेश असतो. आता साडीवरती आपण जे नारळ ठेवले आहे त्या नारळाची शेंडी आपल्याला देवीच्या दिशेने करायची आहे. त्यानंतर देवीच्या ओटीमध्ये आपल्याला 2 अतिशय महत्त्वाच्या वस्तू देखील ठेवायच्या आहेत. या वस्तूशिवाय ओटी अपूर्ण असते. ओटीमध्ये पानाचा विडा ठेवणं देखील महत्त्वाचं आहे. याला तांबूल असं म्हणतात आणि तांबूल ठेवत असताना त्यामध्ये सुपारी नसावी. दुसरी महत्त्वाची वस्तू जी आपल्याला देवीच्या ओटीमध्ये ठेवायची आहे ती म्हणजे एक अख्खी वेलची आणि लवंग, जी देवीला अतिशय प्रिय आहे. या दोन्ही वस्तू तुम्हाला देवीच्या ओटीमध्ये ठेवायच्या आहेत आणि यथाशक्तीनुसार तुम्हाला देवीच्या ओटीवरती दक्षिणा ठेवायची आहे. 11 रुपये किंवा 21 रुपये ठेवा. अशा पद्धतीने देवीसमोर उभे राहायचे आहे. देवीकडून चैतन्य मिळावे आणि आपली आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी देवीला भावपूर्ण प्रार्थना करायची आहे. आता 3 वेळा ही ओटी देवीसमोर न्यायची आणि ती आपल्या छातीपर्यंत आणायची आहे. आणि ही ओटी भरत असताना माझ्याकडून काही चूक भूल झाली असेल तर ते पदरात घे आई, अशी देवासमोर प्रार्थना करायची आहे. आणि माझी ही ओटी गोड मानून घे, माझ्या ओटीचा तू स्वीकार कर, असे म्हणत देवीला ही ओटी अर्पण करायची आहे.